नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात कोकणी समाजात डोंगरयादेव उत्सव उत्साहात साजरा, आमदार शिरीषदादा नाईक यांची उपस्थिती. नवापूर तालुक्यातील खांडबारा व आजूबाजूच्या खेड्यापाड्यांमध्ये कोकणी समाजात पारंपरिक डोंगरयादेव उत्सव मोठे श्रद्धा, भक्तिभाव आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गावोगावातून ढोल ताशांचा निनाद, पारंपरिक पोशाखातील महिला, पुरुष आणि देवदर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या गर्दीने वातावरण मंगलमय झाले. या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक यांनी स्वतः उपस्थित राहून भक्तांना आशीर्वाद दिले. त्यांच्यासोबत खांडबारा ग्रामपंचायतीचे उपसरपंच योगेश दादा चौधरी, ग्रामपंचायत सदस्य वरुण विक्रम गावित, महालेसर जगन शेठ तसेच शिवेगावचे श्रावणी गटातील भावी जिल्हा परिषद सदस्य तथा लोकनियुक्त शिवे सरपंच एन जी वसावे, देवा कोकणी ढोंग सरपंच श्रावणी आणि रामभाऊ कोकणी आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी आमसरपाडा, वाटवी, निंबोणी आणि सांगाडी या गावांना भेट देऊन डोंगऱ्या देवाचे दर्शन घेतले, ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. श्रद्धा, परंपरा आणि समाजातील एकतेचा संदेश देणारा हा उत्सव भाविकांच्या मनात भक्तिभाव जागवणारा ठरला. ढोलताशांच्या गजरात आणि जय डोंगऱ्यादेव या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. भक्तांच्या ओव्या, आरत्या आणि पारंपरिक नृत्यांनी कार्यक्रमाला विशेष रंगत आली. या उत्सवामुळे केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक सलोख्याचाही सुंदर संदेश समाजात पसरला. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.